ब्रेकिंग न्यूज, नितीन शेट्टी यांची 7 ते 8 जणांनी कोयत्याने वार करत केली निर्घृण हत्या. नाशिक. धक्कादायक, नाशिक पुन्हा हादरले. एका युवकावर त्याच्या राहत्या घरातच 7 ते 8 जणांनी कोयत्याने वार करत निर्घृण हत्या केल्याची माहिती समोर येत आहे. सविस्तर वृत्त असे की नितीन शंकर शेट्टी, वय 29 वर्ष, राहणार क्रांतीनगर, इरिगेशन कार्यालयाच्या मागे, संभाजी चौक, नाशिक. आज दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी नितीन शेट्टी हे घरी आराम करत असता संध्याकाळच्या 5च्या सुमारास 7 ते 8 जणांच्या टोळक्याने त्यांना बाहेर बोलावले व घराच्या दारातच धारदार कोयत्याने व इतर हत्याराने त्यांच्यावर हल्ला चढवला. ऐन झोपेत असताना हल्ला झाल्यामुळे नितीन हा दरवाजात कोसळला व हल्लेखोरांनी हल्ले सुरूच ठेवले. हल्ल्यात नितीन गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्यात वार करण्यात आले. कोयत्याच्या हल्ल्यात त्याचा उजवा डोळा फुटला, मानेची नस देखील कापली गेली. नितीनच्या दोन्ही हातांवर आणि पाठीवर देखील वार करण्यात आले आहे. नितीनला जिल्हा शासकीय रुग्णालयात तात्काळ दाखल केले असता त्याच्यावर उपचार सुरू असता रात्री 10 वाजता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाली असावी असा अंदाज लावला जात आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारुटे यांनी घटनास्थळ व रुग्णालयाला भेट देऊन पुढील चौकशीचे आदेश दिले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, नाशिक.